साळी जन उद्धारण्या स्वकुळा जन्म झाला.
आपल्या घरात सुख, समृद्धी आणि सामाजिक जाणिवेचे प्रतीक. सादर करत आहोत श्री जिव्हेश्वर दिनदर्शिका 2026. ही फक्त एक दिनदर्शिका नाही, तर साळी समाजाच्या प्रत्येक बंधू भगिनींना संपर्क करण्याचे एक साधन आहे. या दिनदर्शिकेची खरेदी करून तुम्ही एका चांगल्या कार्याला हातभार लावत आहात.
तुमच्या घरात शुभ अशुभ, सणवार, शुभमुहूर्त, साळी दिन विशेष यांची माहिती असणारी ही दिनदर्शिका तुमच्या व्यवसायासाठी जाहिरातीची संधीही देते.
फायदे ऐका! समाजाच्या प्रसारासाठी थेट योगदान, महत्त्वाच्या तारखा आणि सणांची अचूक माहिती आणि तुमच्या व्यवसायाची प्रभावी जाहिरात. आजच आपली प्रत आरक्षित करा आणि या समाजकार्याचा भाग व्हा.
आणि थांबा, जोडीदार निवडण्याची प्रक्रिया आता सोपी झाली आहे. असामा ट्रस्टचा एक महत्त्वपूर्ण उपक्रम, यंदा कर्तव्य आहे असामा वधूवर पुस्तिका 2026. या पुस्तिकेच्या माध्यमातून साळी समाजातील वधूवर आणि त्यांच्या पालकांसाठी एक हक्काचे व्यासपीठ निर्माण करण्यात आले आहे. यात तुम्हाला योग्य जोडीदार शोधण्यात मदत होईल.
या पुस्तिकेत काय आहे?
वधूवरांची सविस्तर माहिती, घरबसल्या योग्य स्थळांचा शोध घेण्याची सोय. पुस्तिकेत नाव नोंदणीसाठी मोफत पोस्टाने अथवा कुरिअरने किंवा 100 रुपये भरून ऑनलाईन नोंदणीची सुविधा. विवाह इच्छुक तरुण तरुणी आणि त्यांच्या पालकांनो, लवकरात लवकर आपली माहिती पाठवून नोंदणी करा आणि योग्य जोडीदाराचा शोध सुरू करा.
तसेच आपल्या परंपरेचा ठेवा आता तुमच्या हातात. सादर करत आहोत 125 वर्षांचा सर्वश्रेष्ठ महान ग्रंथ श्री जिव्हेश्वर साळी महात्म्य पुराण. हा ग्रंथ केवळ एक पुस्तक नसून साळी समाजाच्या गौरवशाली इतिहासाचे 23 अध्याय, चरित्राधारित 32 बहुरंगी फोटो आणि संग्रहित भक्तिकाव्य सुमने यांचे संकलन आहे. आपल्या पूर्वजांच्या कार्याची आणि पराक्रमाची गाथा सांगणारा हा 448 पानी ग्रंथ प्रत्येक साळी कुटुंबासाठी एक अमूल्य ठेवा आहे.
हा ग्रंथ आता नवीन, आकर्षक आणि मजबूत बांधणीच्या स्वरूपात उपलब्ध आहे. आपल्या मुलांना 365 दिवस रोज एक एक पान पठण करून आपल्या समाजाचा समृद्ध वारसा दाखवण्यासाठी आणि घरात सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी या ग्रंथाची एक प्रत नक्कीच घ्या.
आजच ऑर्डर करा. हा महान ग्रंथ फक्त 300 रुपयांमध्ये पोस्टल खर्चासहित उपलब्ध आहे. आणि हो, या सर्व उपक्रमात नोंदणी आणि जाहिरात योगदानासाठी संपर्क
ASAMA TRUST द्वारा अक्षरधारा प्रिंटर्स, इचलकरंजी. अध्यक्ष महादेव बबन साळी, 9922968525. सचिव संजय वामन महाजन, 9011954217. संपादक सचिन उत्तम भंडारे, 9011939388. धन्यवाद. जय जिव्हेश्वर.